नमस्कार शेतकरी बंधूंनो, एक शेतकरी आलेले आहेत लातूर जिल्ह्यातून, उस्मानाबाद जिल्ह्यातून, उस्मानाबाद जिल्ह्यातून उमरगा तालुक्यातून मला भेटायला आले.
नमस्कार सर. उस्मानाबाद जिल्हा माडा.
माझ्याकडे रात्री आले, मुक्काम केला आणि रात्री बरीच चर्चा झाली आणि त्यांच्याशी चर्चा करताना मन अगदी भरून आलं. मित्रांनो, तीन ते चार वर्षापासून उदासी तंत्र करतायत आणि सध्या माझ्याकडे देवी भागवत बसवलेले, देवी भागवतचे कार्यक्रम चालू आहेत सात दिवसाचे आणि या परि या पिरियडमध्ये ते आलेत, मला खूप आनंद झाला. तर शेतकरी जेव्हा मला भेटायला येतो तर त्यांनी कल्पना सुद्धा दिली नव्हती, त्यांना हे सुद्धा माहीत नव्हतं की साहेब भेटतील किंवा नाही, परंतु अनायासे देवी भागवतमुळे मी कुठेच गेलो नाही आणि आज त्यांना भेटलो. रात्री आमची चर्चा सुद्धा झाली आणि आज ते शेगावला निघत आहे गजानन महाराजच्या दर्शनाकरता व गणेश भाऊ वाकळे यांना भेटण्याकरता. मित्रांनो, आज आपण त्यांचं मनोगत घेऊया की उस्मानाबाद जिल्ह्यातून ते आलेत तर ते का बरं मला भेटायला आले, काय कारण आहे आणि ते उदासी तंत्र वापरतात, तर आपण स्वतः त्यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
हा नमस्कार सर. माझं नाव संजय बाबू शहापुरे,
संजय बाबू शहापुरे, माडज,
राहणार माडज, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
हो.
बरं संजय भाऊ, उदासी तंत्राचा वापर तुम्ही कधीपासून करता?
मला हे चार वर्ष झालं मी आपलं करतोय सर.
बर बर बर
पहिला वर्ष नंबर एकचा रिझल्ट दिल्यामुळं मला ते उदासी तंत्राच्या हरेक घटामध्ये मला उदासी सर हे पांडुरंग परमात्मा दिसले.
हां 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 हां
उदासी तंत्राची माझी माहिती नव्हती त्यावेळेस.
हां
मला एकरी दोन ते तीनच कट्टे उडीद, सोयाबीन आणि मूग निघत होते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एका एकरात दोन ते तीन कट्टे सोयाबीन, मूग, उडीद निघत होतं आणि उदासी तंत्र तुम्ही वापरलं.
जेव्हा निघत होते निघत होते. हो.
उदासी तंत्र वापरल्यामुळे तुमच्या पिकामध्ये किती वाढ झाली?
माझ्या भावाचे नव्वद किलो बियाला वीस कट्टे झाले सर.
नव्वद किलो किलो बियाणं त्यांनी घेतलं भावानी, त्यांना वीस कट्टे झाले.
हा, वीस कट्टे झाले. त्याला उदासी तंत्र नव्हतं आणि माझं उदासी तंत्र होतं तेव्हा माझं चार एकरमध्ये पंच्याहत्तर किलोला नव्वद कट्टे झालं.
बरं, हां, अच्छा, म्हणजे तुम्ही चार एकर मध्ये पंच्याहत्तर किलो बियाणं वापरलं, हा, आणि तुम्हाला नव्वद कट्टे झाले आणि त्यांनी बियाणं वापरलं नव्वद किलो, तर त्यांना वीस कट्टे झाले.
हो हो हो. नव्वद कट्टे झाले ते नव्वद किलो. हो, वीस कट्टे झाले.
म्हणजे तुम्ही बियाणं कमी वापरलं आणि तुमचं उत्पादनही वाढलं.
हो, जास्त. हो
हा, बरं, आता मला हे सांगा की तुम्ही आज जे तीन चार वर्षापासून उदासी तंत्र वापरता, जे उत्पादन तुम्ही पहिले घेत होते त्या उत्पादनात तुम्हाला काय वाटतं किती पट वाढ झाली?
सर, आपण मला खात्री दिलेलं होतं की तुमचं उत्पादन दुप्पट होईल, पण सर माझं उत्प उत्पन्न दुप्पट कधीच झालेलं नाही.
हो,
साऱ्यात कमी झालेलं ते उत्पादन चारपट झालं आणि चार पटाच्या कमी झालेलं नाही आणि पाच पटाच्या पुढे गेलेलो नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे मी जसं म्हणतो की तुम्हाला उत्पादन दुप्पट व्हायला पाहिजे, परंतु तुम्ही तंत्र वापरलं तर तुम्ही जे घेत होता त्याच्यापेक्षा तुम्हाला चार पट उत्पादन झालं.
हो हो, चार पट दिलं सर.
हा, म्हणजे चार पट उत्पादन झालं.
हो हो सर. हो हो हो
तर तुम्ही हे जे करताना खूप काही मोठा खर्च केला का?
माझा खर्च मोठा नाही सर, पर तुमच्या सांगण्याचं मी तंतोतंत पालन केले सर.
अच्छा, तुम्ही म्हणजे फवारण्या वेळेवर, आळवणी वेळेवर, खताचा डोस वेळेवर केला आणि तुम्ही स्वतः मेहनत करता.
हो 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 ओके हो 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 हो.
बरं दादा, तुमची उदासी तंत्र वापरण्याच्या आधीची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय?
मला उदासी तंत्र वापरण्याच्या अगोदर आणि उदासी सर मला भेटण्याच्या अगोदर माझी परिस्थिती आत्महत्या करण्याची होती.
हम्म.
ज्या टायमाला उदासी साहेबाचं मला सहकार्य भेटलं त्यावेळेस मला सुद्धा आत्महत्या करावा असं माझ्या मनामध्ये हे भावना राहिलेली नाही. मला जीवन जगावं अशी माझी अपेक्षा निर्माण उदासी तंत्राने केली सर.
म्हणजे तुमची आता हिंमत वाढली.
हिंमत वाढली.
तुम्ही खचले होता, तुम्हाला असं वाटत होतं कुठेतरी की आत्महत्या करू मी, म्हणजे कर्ज वगैरे झालं होतं आणि अजूनही थोडंफार कर्ज आहे जे चालू आहे, परंतु आपण उदासी तंत्र वापरल्यानंतर आपण कर्जाचा बोजा कमी केला, कमी केला आणि आज तुम्हाला एक हिंमत आली की नाही, मी कर्ज फेडू शकतो, मलाही उत्पादनही होऊ शकतं आणि माझं कुटुंबही चालू शकतो मी.
हो हो सर. हो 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 अजून पाहिजे सर. हो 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 सर. हो सर. हो हो बिलकुल. हो बिलकुल. हो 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 सर. हो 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 सर.
तर आज तुम्ही समाधानी आहात आणि आनंदी आहात.
आम्ही समाधान आहे सर, आनंदी आहे.
तर संजय भाऊ, मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला खरोखर मी देवीचा प्रसाद देतो की तुमची म्हणजे खूप चांगली प्रगती हो, तुमचं सर्व कर्ज फिटो, आत्महत्या विचार सुद्धा करायचा नाही आत्महत्या करायचं, कारण आपलं कुटुंब, या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते.
हो हो
तर तुम्ही खूप चांगलं करा. आमच्याकडून गणेश भाऊ वाकळेकडून तुम्हाला नेहमी सहकार्य राहणार आहे आणि निश्चितपणे आपण वर्ष दोन वर्षात एकदम सुंदर परिस्थिती निर्माण करू.
हो
विश्वास मलाही आहे, तंत्राचा विश्वास आहे आणि आता तुम्हालाही आलेला आहे. आणि आपल्याला जर निसर्गाने साथ दिली तर फार लवकर फार लवकर आपण चांगल्या परिस्थितीत जाऊ.
हो हो
तर निश्चितपणे यशस्वी होणार.
हो.
तर आता तुम्ही कधीच आत्महत्याचा विचार करणार नाही, नक्की ना?
नाही करणार नाही, मी करणार नाही सर आता. हा नक्की नक्की.
तुम्ही देवासमोर आहात, भागवत समोर आहात, देवी समोर आहे.
हां हो. मी मी शपथ घेऊन सांगतो देवदैवताची, मी आत्महत्या करणार नाही.
हा
आणि उदासी सराच्या रूपानं मला साक्षात ज्ञानेश्वर महाराज पांडुरंग परमात्म्याचं दर्शन मी हेच रूप बघत असतो.
नाही, आपल्याला परमेश्वर आहे आपल्या पाठीशी, तुमच्या सुद्धा तसं माझ्या सुद्धा, आणि आपण या पद्धतीने जाऊ आणि निश्चितपणे पुढे जाऊ.
हो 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 सर. हो हां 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 हो हो हां धन्यवाद.
हा, तर खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुम्ही हिंमत धरा आणि पुढे या, आपण सर्वजण मिळून निश्चित प्रगती करू. मित्रांनो, मी आवर्जून इतरही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगेल की ज्यावेळेस अशी बिकट परिस्थिती होते त्यावेळेस हिंमत खचायची नाही, घाबरायचं नाही आणि न घाबरता पुढे यायचंय. आपण फार लवकर उदासी तंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की फार लवकर आपण आपली प्रगती करू शकतो. काही कर्ज असलं तर ते फेडू शकतो. फक्त आपल्याला निसर्गाची थोडीफार साथ भेटली तरी आपण त्याच्यातनं वरती येऊ शकतो. म्हणून मी पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हात जोडून परमेश्वरा चरणी उभा राहून मी तुम्हाला विनंती करतो की कोणीही आत्महत्या करायचा असा वाईट विचार करू न करू नका. कितीही कर्ज झालं, कितीही बिकट परिस्थिती असली तरी हिमतीने पुढे या. आपल्या मुलाबाळांचं पहा, आपल्या कुटुंबाचं पहा आणि मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. माझे सर्व महाराष्ट्रातले शेतकरी तुम्हाला साथ द्यायला तयार आहेत. तुम्ही असा वाईट विचार करून कोणतीही वाईट घटना घडवू नका. निश्चितपणे आपण पुढे जाऊ. धन्यवाद, नमस्कार.
हा, नमस्कार.